सर्वांना रामकृष्ण हरी आणि सर्वांना सर्वांचं या व्हिडिओमध्ये मी स्वागत करतोय. तुम्हाला डोळे झाकून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, एक लाईक करायला विसरू नका. कारण शरद पवारांचा चेहरा हा जरांगे पाटला पुढे उघडा पडलाय. आता एकेकाळी जरांगे पाटलांच्या पाठीमागे शरद पवार आहे असं समीकरण महाराष्ट्रामध्ये एक प्रकारे आलं होतं आणि जी काही भूमिका होती लोकसभेच्या वेळेस तेही काही प्रमाणामध्ये शरद पवारांना पूरक होती. कारण जे सॉफ्ट कॉर्नर त्यांना मिळालं होतं हेही महाराष्ट्रानं पूर्ण पाहिलेलं आहे. हे सगळी काही शरद पवारांची खेळी आहे आणि पवारांनी हे सगळं घडवलं. हे अशा बातम्या त्यावेळेस होत्या, त्या बातम्याही तेवढ्याच खऱ्या आणि महत्त्वाच्या आहेत. आता आपल्याला या व्हिडिओमधनं हे सगळं मित्रांनो एक्सपोज करायचं आहे. जरांगे पाटलांना हरवण्यासाठी किंवा उघडं पाडण्यासाठी किंवा जरांगे पाटलांना गोलेगत धोका हा पवारांनी दिलाय, कसा दिलाय बघा. हे आत्ताचं प्रकरण तर आहेच, पण ह्या पूर्वीपासून तुम्हाला गोष्ट मित्रांनो समजून घ्यावं लागेल. कारण काही वर्षापूर्वी, काही दशकापूर्वी शालिनीताई पाटील यांनी मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये आंदोलन छेडलं होतं, त्यांनी मागणीही केली होती. मग शालिनीताई पाटलांना पाटलांची ही मागणीला कंटाळून, ही मागणीला त्यांच्या मागणी बघून शरद पवारांनी शालिनीताई पाटलांना पक्षातून हाकलून लावलं. आणि कारण काय, फक्त यांची मागणी हे मराठा समाजाला आरक्षण द्या एवढीच होती. हा विषय पहिला आहे. एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये अण्णासाहेब पाटील यांनी जे काही महाराष्ट्रामध्ये आंदोलन उभा केलं होतं तेही गरीब मराठ्यासाठी होतं आणि सत्तेमध्ये काँग्रेस होतं आणि हेही काँग्रेसचेच आमदार होते. मग त्यांची मागणी काँग्रेसनं मान्य नाही केली म्हणून त्यांनी आपलं जीवन बंदुकीची गोळी स्वतः झाडून संपवलं. हे दोन मुद्दे झाले. आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा मित्रांनो, मराठा आरक्षणाला विरोध करणारे, मराठा आरक्षण मागितलं म्हणून पक्षातून हाकलणारे काकांनी विनायक मेटेंना आमदार केलं आणि परत मराठा आरक्षणाचं आंदोलन त्यांनी महाराष्ट्रामध्ये उभा केलं. मूक मोर्चे असतील, हे सगळे मोर्चे असतील, हे याच्या माध्यमातूनच घडवून आणले आणि विनायक मेटेंनी ही मागणी परत लावून धरली. हे दोन तीन प्रकरणं बघितले, यामध्ये कुठं भाजपचं नाव कुठं आहे का? कारण आंदोलन उभा करायचं आपणच आणि ते आंदोलन आपल्या विरोधामध्ये उभा करायचं. कारण विनायकराव मेटे असताना त्यावेळी जे आंदोलन होते ते आंदोलन जास्त आता देवाभाऊच्या काळात तर होतेच ते आंदोलन, ते मोर्चे मुखमोर्चे निघालेच. मग ह्या सगळ्या दुप दुपट्टी भूमिका आहेत, दोन तोंडी भूमिका आहेत, हे काकांनी मराठा समाजासमोर ह्या मित्रांनो केलेले आहेत, खेळलेले आहेत.
आणि ह्या मधल्या काळामध्ये जरांगे पाटील व समर्थक मराठा आरक्षणाची मागणी करणारे जे काही अखंड मराठा समाज आहे, ह्या मराठा समाजाला त्यांनी देवेंद्र फडणवीसांच्या विरोधामध्ये ऑटोमॅटिक उभारलं किंवा उभा केलं. जशी काही वातावरण निर्मिती होती ती वातावरण निर्मिती ही अतिशय महत्त्वाची होती आणि ते काकांनी ऑटोमॅटिक करून आणली. आणि समाज हा इच्छा नसतानाही मुख्यमंत्री शिंदे साहेब मराठ्यांचे, पण ते आंदोलनाचा रोख हा देवाभाऊकडे होता. असो, आता जो काही महत्त्वाचा मुद्दा आहे तो मुद्दा आपण बघायचा. तुम्ही आता तुम्हाला सांगितलं की नेमकं हे असं प्रकरण आहे, हे काका असे आहेत, हे काका कसे आहेत हे महाराष्ट्रानं पूर्ण बघितले, परत तुम्हाला सांगायची गरज नाही. आता मराठ्यांचं एवढं आंदोलन पेटायचं कारण कुठेतरी हे काकाच आहेत आणि त्यांचा नाईन्टीन नाईन्टी सिक्सचा जी आर आहे. म्हणजे करता करविता हेच आहेत आणि आता हे करता करविता घडता घडविता हेच आहेत. तुम्हाला मी हेच तर सांगायचा प्रयत्न करतोय व्हिडिओच्या माध्यमातून. आता नागपुरामधून जे मंडल यात्रा सुरू केली आहे ती कोण केली? शरद पवारांनी केली. कुणाच्या विरोधामध्ये केली? इनडायरेक्टली मराठ्यांच्या, तुम्हाला कळेल पुढे. आणि जे मागच्या काळामध्ये मराठ्यांच्या विरोधामध्ये फक्त वातावरण तापावं म्हणून उभा कोणाला केलं होतं हेही महाराष्ट्रानं बघितलंय. आता आरक्षणाची मागणी करायला लावणारे काकाच आणि आरक्षण देऊ नका म्हणून दुसरा गट उभा करणारे काकाच. एकीकडून करता आणि करविता हे दोघंही हेच आहेत, फक्त या ठिकाणी बळी हा भाजपचा घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी झालाय. तुम्ही अहो ह्याच तुम्ही गोष्टी समजून घ्या, तुम्ही ह्याच फॅक्ट समजून घ्या. या मागचं आताचं राजकारण नाही, हे खूप मागचं राजकारण आहे. हे प्रत्येक वेळेस हे राजकारण यांचं एक्सपोज होत आहे, कारण ते एक्सपोज करायला दुसरा चाणक्य बसलाय भाजपचा. देवेंद्र फडणवीस नावाचा मुख्यमंत्री महाराष्ट्राला भेटलाय. आणि मराठ्यांसाठी फक्त तुम्ही एक उदाहरण दाखवून द्या की मराठ्यांसाठी कुठली योजना, कुठलं एखादं एक चांगली एखादी स्कीम हे पवारांनी आणली आहे. सारथी असेल, अण्णासाहेब पाटील असेल महामंडळ, किंवा मराठा आरक्षण असेल किंवा वसतिगृह असतील, ह्या सगळ्या गोष्टी ह्या भाजपच्या काळामध्ये आलेल्या आहेत, हे विसरून चालणार नाही. मग तुम्हाला ही गोष्ट कशी कळणार आहे मित्रांनो की मराठ्यांच्या विरोधामध्ये हे नेहमी मराठेच आहेत, दुसरे तिसरे कोणीच नाहीत. फक्त आपल्या अंगावरचा राज काढायचा, दुसऱ्यावरती टाकायचा, फक्त एवढे कामं हे हातचालाकीनं, शिताफीनं, अतिशय कटाक्षानं किंवा चाणक्य बुद्धीनं ह्या गोष्टी घडवून आणल्या आणि आपल्याच विरोधामध्ये आपलेच लोक वापरून तिसऱ्या माणसाविरोधामध्ये भडकावून त्यांनी सोडलं. हे राजकारण सध्या आता हळूहळू एक्सपोज होत आहे.
आता नागपूरमधून ऑगस्ट क्रांती दिवसापासून शनिवारपासून नऊ तारखेपासून ऑगस्टच्या जी काही मंडल यात्रा शरद पवारांनी काढली आहे ती मंडल यात्रा का काढली आहे? मंडल यात्रा ही ओबीसी बचावसाठी आहे. जी हाके मागणी करतात ते मागणी तेच आहे, ओबीसी बचाव. म्हणजे यांना मतं हे ओबीसीचे पाहिजेत आणि मतं हे मराठ्यांचेही पाहिजेत. म्हणजे मराठ्यांना आरक्षण मिळालं नाही पाहिजे हे यांच्या मनातून यातनं वाढणारी खत आहे, खंत आहे. जर मराठ्यांना आरक्षण मिळालं तर आपलं दुकान बंद पडणार आणि आपलं दुकान बंद पडलं तर हे समाज कसा पेटून उठणार, हा एक इथं महत्त्वाचा मुद्दा असू शकतो. मी फक्त शक्यता व्यक्त करत आहे. आता मंडल यात्रा काढून नेमकं पवारांना साध्य काय करायचे, त्यांना दाखवायचे की शरद पवार हे संभाजीनगर बाबासाहेब आंबेडकर युनिव्हर्सिटीचं नाव करून त्यांनी परत दलिताचं मन जिंकलेले आहेतच, आणि ते सोबतच मंडल आयोग मंडल यात्रा काढून ओबीसीसाठी आम्ही आहोत आणि ओबीसी मध्ये कोणाला घुसू देणार नाही हे ते ठणकावून सांगत आहे दादा. कारण जरांगे पाटलांचं आंदोलन हे मुंबईला जाणार आहे, मराठे पूर्ण मुंबईला कूच करणार. आझाद मैदानावरती मागणी मराठ्यांना कुणबीतून आरक्षण द्या, मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्या. आणि तिकडनं पवार एल्गार करणार की मंडल यात्रा काढून ओबीसी मध्ये ओबीसीवरती अन्याय आम्ही होऊ देणार नाही. आता मला सांगा नेमकं चुकतंय कुणाचं? आपण काकाच्या पालख्या वाहिल्या, आपण काकाला इनडायरेक्टली मत मदत केलीच ना. देवेंद्र फडणवीसांना विरोध, भाजपला विरोध म्हणजे नेमका फायदा कोणाचा होतोय? या ठिकाणी जर फायदा हा फक्त मराठ्यांचा झाला असता तर ही गोष्ट वेगळी असते, पण यावेळेस समाजानं पूर्ण ओळखल्या गोष्टी आणि यावेळेस ह्या लढाईमध्ये ओबीसी सुद्धा आहेत. मग काकाची जे मंडल यात्रा चालू होती त्या मंडल यात्रेमधून जरांगे पाटलांचं हे आंदोलन फिकं पाडायचं आणि मराठ्यांच्या पदरामध्ये आंदोलन पाडू द्यायचं नाही, फक्त एवढाच उद्देश या यात्रेचा आहे. म्हणजे ओबीसी मराठा वाद सध्या शांत आहे, कारण छगन भुजबळ ही काही बोलत नाहीत, फक्त हाके एकटाच बोलतो, बाकी कोणीच काही बोलत नाही. म्हणून काकांनी ही मंडल यात्रा राबवली होती, पण ती मंडल यात्रा ही कमंडल झाली आणि ओबीसींनाही कळून चुकलंय हा बाबा फक्त आग लावायची कामं करतो, सरकारवर आमचा पूर्ण भरोसा आहे. ओबीसींना वाटतं की आमचा देवाभाऊवरती पूर्ण भरोसा आहे, कोर्टावरती पूर्ण भरोसा आहे, कोर्ट आणि मुख्यमंत्री ही न्याय योग्यच करतील, ते आमच्यावरतीही अन्याय करणार नाहीत आणि ते अन्याय मराठ्यावरतीही करणार नाहीत, ते काहीतरी मार्ग काढतील अशी शाश्वती विश्वास हा लोकांचा यांच्यावरती आहे. हे यांचं दुखणं आहे.
मग शिरूर अनंतपाळला एक सलक्षणा सलगर नावाची एक महिला पदाधिकारी आहे शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादीची. आ त्या भगिनी, कारण आमचं शिकवण आहे, आम्ही सर्वांना आदरानंच बोलतो. हा त्यांनी जे काही बोललं होतं मित्रांनो, ते त्यांचं बोलणं हे खूप अतिशय महत्त्वाचं आहे. आता या वेळेस नेमके सलक्षणा सलगर काय बोलल्या होत्या, डुप्लिकेट मराठ्यांना किंवा डुप्लिकेट ओबीसीवाल्यांना. त्यांचं बोलण्याचा उद्देश काय होता बघा, त्यांनी उद्देशून कोणाला बोललंय की डुप्लिकेट जे ओबीसीवाले आहेत, म्हणजे कोण, जे आता काही मध्ये घुसलेले ओबीसीवाले आहेत, म्हणजेच काही मराठे सध्या कुणबी आरक्षण घेऊन यामध्ये आलेले आहेत ते डुप्लिकेट मराठे किंवा डुप्लिकेट ओबीसीवाले. त्यांनी स्पष्ट उल्लेख त्यांच्या भाषणामधून केलाय. तुम्हाला मी ते टोटल तुम्हाला मी पूर्ण त्यांचं भाषण थोडंसं मी ऐकवतो, ते ऐकून घ्या.
कुणीही घाबरू नका. ओबीसीच्या आरक्षणाला कोणी धक्का लावू शकत नाही. ज्यांनी अघोरी पाप करण्याचा प्रयत्न केला, तुमच्या झेडपी इलेक्शन झालेत का? चार चार वर्ष झाला नाही. महानगरपालिका पाच पाच वर्ष झाल्या नाही. पंचायत समिती झाली नाही. या नालायक भाजपाच्या लोकांनी आरक्षणाचा खोडा घालून ठेवला आणि ते विनाकारण कुणाला तरी याचिका दाखल करायला लाव, कुणाला तरी कोर्टात जायला सांग. ओबीसीचं जरा जास्तच झालंय, ओबीसीची संख्याच वाढली झेडपीमध्ये. अरे कोणाला पोटात दुखायला, कोणाला खडा टोचतोय, कोणाला काटा रुततोय, हे स्पष्ट माझी भूमिका आहे. ओबीसीच्या आरक्षणामधला पॉईंट एक टक्का कमी होणार नाही आणि खऱ्या ओबीसीलाच त्या ठिकाणी झेडपी, महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्था मिळाली पाहिजे. डुप्लिकेटांना तुम्ही घरचाच रस्ता दाखवा. कुठेतरी खोटे नाटे सर्टिफिकेट आणतील आणि आम्ही ओबीसी, असं नाही चालणार. ही माझी ठाम भूमिका आहे. मी शोषित वंचितांसाठी लढणारी मुलगी आहे. पक्षाची मी माफी मागते, कदाचित एखादा दुसरा शब्द आवडणार नाही, हरकत नाही, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठात मी शिकलेली मुलगी आहे, तर मी खरंच बोलणार.
कुणबीमधून ओबीसी मध्ये आलेले आहेत, तर त्या ओबीसीला उल्ले उद्देशून यांनी जो काही शब्द वापरलाय, शब्द प्रयोग केलाय, तो म्हणजे डुप्लिकेट ओबीसी यांना बाहेर काढा आणि ओबीसीवर अन्याय करू नका. नेमके डुप्लिकेट कोणाला म्हटलं? एकीकडे मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण द्या म्हणून मागणी लावून धरायला लावायचं, आंदोलने मोर्चे काढायला लावायचे, सरकारनं काही लोक मध्ये घेतलेही, मग त्यांना डुप्लिकेट ओबीसीवाले म्हणायचं. हे दोन्हीकडून ढोलकी वाजवायचे काम हे करत आहेत आणि याचे सगळी कामं हे मित्रांनो हळूहळू उघडे पडत आहेत. यांच्याकडनं विधानसभा गेलेली आहे, आता जे महानगरपालिका आहे तेही जाईल. मग यांच्याकडे विषय कुठला असणार आहे? जर मराठ्यांना आरक्षण दिलं तर पुन्हा नेमकं राजकारण तापवायचं कसं? एकोणीसशे ब्याऐंशी पासून तापवत आलोय दोन हजार पंचवीस पर्यंत, आता नेमका पुढे मुद्दा कुठला घ्यायचा, असे यांच्याकडे मुद्दे कुठलेच नाहीत. तुमचं एकूणच मत सांगा काय याविषयी. आणि जरांगे पाटलांना खरा चेहरा यांचा कळला असेलच, किंवा जरांगे पाटलांचं आंदोलन मोडीत काढण्याचं काम पवारांनी केलं, तुम्हाला काय म्हणायचंय ते खाली कमेंटमध्ये म्हणा आणि व्यक्त व्हा, व्हिडिओ शेअर करा. नमस्कार, उद्या भेटू परत. सर्वांना रामकृष्ण हरी.